स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत, जे तुमच्या एक्झाममध्ये अशाच पॅटर्नचे प्रश्न राहतात आणि हे सर्व प्रश्न ॲनालिसिस करून आणलेले आहे. ठीक आहे, तर सर्व प्रश्न व्यवस्थित बघा. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे find the antonyms of able. Antonyms म्हणजेच काय होतं, तर विरुद्धार्थी शब्द आपल्याला ॲबलचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. ऑप्शन दिलेले आहे खाली बघा. ऑप्शन काय आहे? लॉस आहे. लॉसचा काय अर्थ होतो, तर नुकसान होतं. इनकॉम्पिटेंटचा अर्थ होतो अकार्यक्षम, अकार्यक्षम. ठीक आहे. आणि डार्कचा होतो गळत आणि रिजेक्टचा अर्थ होतो नकारणे. मग आपल्याला ॲबलचा अर्थ जर माहीत असेल तरच आपण यातलं आन्सर व्यवस्थित देऊ शकणार आहोत. तर ॲबलचा अर्थ होतो सक्षम, कुठलंही कार्य करण्यासाठी सक्षम असा व्यक्ती. आणि विरुद्धार्थी शब्द म्हटलेला आहे तर याचं योग्य आन्सर राहील ऑप्शन नंबर टू, इनकॉम्पिटेंट म्हणजेच अकार्यक्षम. अकार्यक्षम, अकार्यक्षम याचं योग्य आन्सर राहील मित्रांनो. ठीक आहे. ॲबलचा अर्थ होतो सक्षम, सक्षम, ॲबलचा अर्थ होतो सक्षम आणि याचं विरुद्धार्थी काय होईल? ॲबलचं विरुद्धार्थी होईल इनकॉम्पिटेंट. ओके, अकार्यक्षम. चला पुढचा प्रश्न बघूया. Find the antonyms of solid. Find the antonyms of solid म्हणजेच सॉलिडचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. काय राहील बघा, ऑप्शन दिलेला आहे राऊंड, त्यानंतर दिला आहे लिक्विड, त्यानंतर सॉफ्ट दिलेला आहे, त्यानंतर दिला आहे रिजेक्ट. ओके, तर काय राहील याचं योग्य आन्सर? सॉलिडचं अपोजिट वर्ड कुठला होईल, तर सॉलिडचा अपोजिट वर्ड होईल ऑप्शन नंबर दोन बघा, लिक्विड. याचा राईट आन्सर राहील लिक्विड. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. Fill in the blanks. Fill in the blanks आपल्याला सोडवायचं आहे. काय राहील बघा, फिल इन the blanks दिलेला आहे. तर बघा, I am speaking, fill in the blanks दिलेला आहे Sachin, I am speaking Sachin असं दिलेलं आहे सेंटेन्स. सच सेंटेन्स व्यवस्थित वाचून घ्यायचा. I am speaking दिलेला आहे, ठीक आहे, आणि सचिन दिलेला आहे. तर बघा ऑप्शन काय दिले आहे, विदाऊट सचिन असं येईल का? नाही. फॉर सचिन येईल का? नाही. I am speaking for Sachin असं तर येणार नाही. I am speaking from Sachin तर सुद्धा येणार नाही. सचिनपासून आपण वाच बोलणार आहोत का? नाही. I am speaking with Sachin, I am speaking with Sachin इथे योग्य राहील. इथे येईल with. I am speaking with Sachin म्हणजेच मी सचिनसोबत बोलत आहे, बोलत आहे, कारण की प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स इथे I N G लागलेला आहे आणि is M R म्हणजेच हे जे सेंटेन्स आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं आहे आणि इथे काय लागेल? विथ लागेल मित्रांनो. ठीक आहे, समजलं? ओके, चला पुढचा प्रश्न बघूया.
Fill in the blanks आहे, इथे पण आपल्याला रिकामी जागा फिलअप करायची आहे. ठीक आहे, बघा, he is staying in a hostel. काय सेंटेन्स काय आहे? In he is staying in a hostel. बघा, ही दिलेला आहे. ओके, is staying हे सुद्धा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं एक वाक्य आहे. He is staying in a hostel म्हटलेलं आहे. मग यामध्ये कुठला बरोबर राहील? तर बॉईज, इथे सुद्धा बॉईज दिला आहे, पण बॉईज जे आहे ते कशा प्रकारे लिहिले जाईल हे राईट आन्सर राहील. बॉईज हे इथे बरोबर राहील. ठीक आहे, इथे बॉईज सुद्धा दिलेला आहे, इथे बॉय दिलेला आहे, बॉय राहील का? चुकीचं राहील हे बॉय. ठीक आहे, बॉईज अशा प्रकारे लिहिले जाईल का? नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. बॉईज अशा प्रकारे सुद्धा लिहिले जाणार नाही, बॉईल अशा प्रकारे लिहिले जातं, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. Use the correct word in the following sentence. खाली दिलेल्या जो काही सेंटेन्स आहे त्या सेंटेन्समध्ये एक करेक्ट वर्ड आपल्याला यूज करायचा आहे. बघा काय आहे, Ramesh stood fill in the blanks Ram and Shyam. Ramesh जो आहे स्टूड म्हणजे रमेश उभा आहे. ठीक आहे, तर राम अँड श्याम, तर आता रमेश मधात उभा आहे असं होईल ते. तर याचं योग्य काय आन्सर राहील? रमेश स्टूड बिटवीन येईल इथे, इथे येईल बिटवीन, म्हणजेच रमेश जो आहे तो राम आणि श्यामच्या मध्ये उभा आहे असं याचं होईल. बिटवीन म्हणजे मध्ये होतं, बिटवीन म्हणजे मध्ये, बिटवीन म्हणजे मध्ये. ओके, तर इथे काय आन्सर येईल? बिटवीन येईल इथे आन्सर. व्यवस्थित लक्षात ठेवा, जर मधात जर म्हटलं तर बिटवीन येईल, राम अँड श्यामच्या मध्ये उभा आहे असा त्याचा अर्थ होईल. चला पुढचा प्रश्न बघूया. Choice the correct verb. इथे करेक्ट वर्ब आपल्याला लावायचा आहे. काय आहे? Five lakh rupees fill in the blanks दिलेली आहे. Five lakhs rupees fill in the blanks not a large amount. पाच लाख मोठी अमाऊंट होत नाही असं याचं हे आहे. ठीक आहे, तर काय येईल? फा फाईव्ह लॅक रुपीज काय येईल याचं आन्सर काय येईल? तर याचं योग्य आन्सर येईल फाईव्ह लॅक रुपीज is येईल इथे. Five lakh rupees is not a large amount. याचं योग्य इथे काय येईल? इज येईल इथे. Five lakh rupees is a not large amount. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. This fill in the blanks my sister Rani cycle. This this fill in the blanks my sister Rani cycle. तर याचं काय आन्सर येईल बघा, काय येईल इथे? तर याचं योग्य आन्सर येईल दिस इज येईल. This is my sister Rani cycle. Okay, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा. Choice the correct verb. Correct verb आपल्याला चॉईस करायचा आहे. ठीक आहे, तर काय येईल बघा, चॉईस the correct verb दिलेला आहे. आता बघा, be careful lest you fail. Be careful lest you fail. तर आपण पडणार नाही याची काळजी घ्या. आपण पडणार नाही याची काळजी घ्या. घ्या म्हणजेच एक भ हे फ्युचर फ्युचरचं इथे अनुभूती होत आहे, त्यामुळे be careful lest you will fail. Will येईल इथे. ठीक आहे, विल येईल इथे. का बरं विल येईल? तर याचा अर्थ काय होतो, थोडंसं आपल्याला मराठीत करता आलं पाहिजे हे सगळं, आपल्याला थोडं तरी आपल्याला याला ट्रान्सलेट करता आलं पाहिजे, तेव्हा कुठलेही प्रश्न आपले चुकत नाही. समजलं? तर याचा अर्थ काय आहे, आपण पडणार नाही याची काळजी घ्या. काळजी घ्या हे फ्युचरसाठी म्हटलं गेलेलं आहे, म्हणून इथे विल येईल. ओके, फ्युचर टेन्सची अनुभूती होती इथे. ठीक आहे, त्यामुळे इथे काय येईल, विल येईल. तर याचं राईट आन्सर राहील ऑप्शन नंबर टू, इथे राईट आन्सर राहील. चला पुढचा प्रश्न बघा. Choice the correct verb. Correct verb आपल्याला चॉईस करायचा आहे. काय आहे? She think she fill in the blanks speak English. She think she will speak English. याचा राईट आन्सर राहील इथे सुद्धा ऑप्शन नंबर दोन बघा, विल याचा राईट आन्सर राहील. She she think she will speak English. तिला वाटते की ती इंग्रजी बोलेल. तिला वाटते की ती इंग्रजी बोलेल. इथे इथे सुद्धा फ्युचर फ्युचर टेन्सची अनुभूती होत आहे. She think she think she will speak English. Okay, तर इथे सुद्धा विल येईल मित्रांनो. ठीक आहे, ऑप्शन नंबर टू इथे राईट राहील. तर अशा प्रकारेच आपण आणखीसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून खूप जास्त प्रमाणात प्रॅक्टिस करून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलसोबत राहा. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.